भाऊ नवरदेव करवल्या विसतीस, भाऊ नवरदेव करवल्या विसतीस, सांगते बाई तुला मानाचे खाली बस, सांगते बाई तुला मानाचे खाली बस. मोठ्यांचा नवरा परण्या निघे दो पारा, मोठ्यांचा नवरा परण्या निघे दो पारा, करवल्या चतुर लिंबू टाकी त्या उतारा उतारा. मोठ्यांचा नवरा परण्या निघे घाई घाई, मोठ्यांचा नवरा परण्या निघे घाई घाई, करवल्या चतुर लिंबू कटारीला खोवी, करवल्या चतुर लिंबू कटारीला खोवी. भाऊ नवरदेव मला कळलं सासरी, भाऊ नवरदेव मला कळलं सासरी, मोत्याच्या मुंडावळ्या मी तो विते ओसरी ओसरी. शेजारीन सखे पदराने पालविते, शेजारीन सखे पदराने पालविते, मैनाच्या माझ्या हळदीला बोलाविते बोलाविते. मांडवाच्या दारी से बाई ग बाई, नेसन काळ निळ नेसन काळ निळ काळ निळ, माझ्या भाऊच पातळ येईन देवकाच्या येळ, माझ्या भाऊच पातळ येईन देवकाच्या येळ.
मांडवाच्या दारी सई ग बाई, आहेर मोजना कोणाचा, मोजना कोणाचा कोणाचा, आहेराचा धनी वाट चालला उन्हाचा उन्हाचा, आहेराचा धनी वाट चालला उन्हाचा उन्हाचा. मांडवाच्या दारी सई ग बाई, उभी राहिली कव्हाची, राहिली कव्हाची कव्हाची, आल्यात भावजया वाट पाहते भावाची, वाट पाहते भावाची.
नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम आमच्या ओवी संग्रहाबद्दल आलेल्या भरपूर प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. गेल्या काही दिवसांपासून आठवणींचं घबाड या ओवी संग्रहाबद्दल भरपूर इन्क्वायरी करण्यात आली, परंतु काही इनकन्व्हिनियन्समुळे तुम्हाला आमच्यापर्यंत पोहोचता आले नाही, त्यासाठी क्षमस्व. सो आजचा व्हिडिओ मी खास त्यासाठीच घेऊन आलेले आहे. तुम्हाला आठवणींचं घबाड या ओवी संग्रहाबद्दल काहीही इन्क्वायरी करायची असेल किंवा ते पुस्तक विकत घ्यायचे असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमची टीम तुम्हा सर्वांसाठी कायम अवेलेबल असेल. धन्यवाद.